Hello everyone, welcome back to my channel Army wife crazy life. मी समीक्षा स्वागत करते तुमचं पुन्हा एकदा माझ्या नवीन व्हिडिओमध्ये. तर आम्ही आता चाललेला हॉस्पिटलमध्ये. युवेनला दोन दिवसापासून खूप ताप आहे, कमी नाही होत आहे. घरी सगळे औषधी वगैरे होत्या, त्याच्यामुळे म्हटलं घरीच होऊन जाईल, पण होत नाही आहे. आणि माझं कानाचं दुखणं खूप वाढलेलं आहे. महिना झाला कान खूप दुखतोय माझं, पाणी जातं. आणि घरी ड्रॉप वगैरे होता, म्हणजे मागे पण एकदा मला तसं झालं होतं, तर घरी ड्रॉप होता, तर म्हटलं त्याने कमी होईल, पण काहीच कमी होत नाही आहे. त्याच्यामुळे युवेन आणि मी आता चाललेला हॉस्पिटलमध्ये, म्हणजे युवेनचे बाबासुद्धा येत आहे आणि सोबतच आमची पॅकिंगसुद्धा चालू झालेली आहे. आता आम्हाला थोड्या दिवसातच, दोन तीन दिवसात क्वार्टरसुद्धा खाली करायचं आहे. तर सगळं तुम्हाला माझ्या ब्लॉगमध्ये बघायला मिळणार आहे. तर चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ कंटिन्यू करा. तर चला जाऊया. युवी से हाय, नमस्ते. असं हँड जॉईन करायचे, हँड हँड जॉईन कर, हँड.
हे बघा युट्यूबरचे पोरग.
हां, जॉईन your hand, बोलो नमस्ते. युवी, हे बघा युवीचा चेहरा पूर्ण उतरलेला आहे आणि बाहेर एवढी भयंकर ऊन आहे, त्याच्यामुळे मी युवनला गॉगल कॅप घालून दिलेली आहे. आता थोडं त्याचा ताप कमी आहे, पण रात्रीचा खूप ताप येत आहे त्याला, एकशे दोनवर वगैरे जात आहे. त्याच्यामुळे म्हटलं हॉस्पिटलला एकदा दाखवूनच द्या. तर चला युवी जाऊया. युवी चलो चलो बेटा.
इथे हॉस्पिटलमध्ये पोचलेला आहो आणि युएनचे बाबा पहिले माझा नंबर लावत होते कानासाठी आणि तिकडे युएनचा पण लावून दिला होता. आणि इकडे बघा किती भीड होती कानाच्या डॉक्टरकडे. तर इथे युएनचे बाबा वेट करत आहे आणि युएन आणि मी बसून होतो आणि युएनचा सुद्धा नंबर लावून दिलेला आहे सोबतच. तर तर इथे आलेला आहे आमचा नंबर, तसा लवकरच लागला, गर्दी होती पण. तर आतमध्ये बसलेला आहो. पहिल्या पेशंटचं, एका पेशंटचं चालू होतं तिथे चेक करणं. त्यानंतर माझा नंबर आला. त्यांनी बघितलं कानामध्ये इन्फेक्शन झालेलं आहे म्हणे, त्याच्यामुळे खूप पाणी येत होतं. तर त्यांनी गोळ्या औषधी दिल्या आणि थोडं चेक केलं मला. त्यानंतर युवेनचं आम्ही तिथे गेलेलो, तिथे युवेनच्या इथे तिथे पण त्याचं चेकअप केलेलं. तर तेव्हा युवेनचे बाबा माझी जे गोळ्या आहेत त्या मिळत नव्हत्या म्हणून ते घ्यायला गेलेले. तोपर्यंत मी युवेनला दाखवून दिलं होतं डॉक्टरकडे, त्यामुळे मी तिथे काही क्लिप्स वगैरे नाही बनवलेल्या आहे. तर इथे औषधी वगैरे घेणं चालू आहे आणि त्यानंतर निघालेला आहो आम्ही घरी. घरी जायला नाही, पहिले काहीतरी खायला जावं म्हटलं, कारण काहीच खाल्लं नव्हतं आणि कानामुळे काही सुचत नव्हतं मला.
इथे आलेला आहो आम्ही हॉटेलमध्ये काहीतरी खायला, कारण बाळाने डॉक्टर जवळ घेतल्या. तुम्ही काय व्हिडिओ घेतला? तसं करू नका, मी तसंच टाकेन. युवेन आता तर गॉगल काढ.
नाही.
Be veg.
कोणीच नाही आहे, इथेच बसू. मी तू काय खाते? तुदत नूडल्स. नूडल्स खाते? तुदल्स नसते युवेन, ते नूडल्स असते. नूडल्स खायचंय तुला? बर ठीक आहे.
युएनचं चालू होतं, त्याला खूप वेळचं नूडल्स खायचे होते, त्यासाठी नूडल्स ऑर्डर केलेले आहे. नूडल्स मलासुद्धा आवडतात. जेवायचं काही इच्छा नव्हती, म्हटलं काहीतरी असंच फास्ट फूड खाऊया, त्याच्यामुळे नूडल्स ऑर्डर केलेले आहे.
हे एक ऑर्डर केलेला आहे आम्ही कबाब वगैरे. डी I Y आहे आणि युवनला कुठे D Y D I Y मध्ये गाड्या मिळते म्हणून नाही. चला चला घरी जायचं आहे. बंद आहे बेटा ते शॉप.
हॉस्पिटलचं काम करून हॉटेलमधून थोडंफार खाऊन घरी जायला निघालेला आहो आणि जास्त काही क्लिप्स नाही आहे माझ्या, काही तब्येत चांगली वाटत नव्हती त्याच्यामुळे. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.